नरवीर तानाजी मालुसरे यांची तीनशे पंचावन्नव्या शौर्य दिन व पुण्यतिथी उमरठ इथं साजरी करण्यात आली आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या तीनशे पंचावन्नव्या शौर्य दिन व पुण्यतिथी त्यांच्या पोलादपूर तालुक्यातील उमरठ गावी सालाबादप्रमाणे साजरी करण्यात आली. नरवीर तानाजी मालुसरे यांच्यासारखे मावळे छत्रपती शिवरायांच्या जोडीला जीवाला जीव देणारे होते, म्हणूनच राजे छत्रपती झाले. हिंदवी स्वराज्याच्या शिवरायांनी तोरण बांधले असून शूरवीर मावळ्याला मानवंदना यावेळी देण्यात आली. मंत्री भरत शेठ गोगावले, पंचायत समिती पोलादपूर व नरवीर तानाजी मालुसरे उत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळी दर्शन घेऊन अभिवादन केले. या कार्यक्रमात शिवभक्त प्रकाश कदम, शिवमुद्रा प्रतिष्ठान यांना नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे शौर्य सेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी भरतशेठ गोगावले, नरवीर तानाजी मालुसरे उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा कळंबे, ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर भिल्लारे, रामदास कळंबे, शाहीर वैभव घरत आणि उमरठ ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, विद्यार्थी व जिल्ह्यातील शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, A S Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.